मंडळी, आता इकडे घाणा भरण्याचा कार्यक्रम सुरू होतोय. सर्व महिला आलेल्या आहेत आणि इकडे खाली आता घाणा भरायला सुरुवात करणार आहेत. इकडे सर्व घाण्याची सामग्री रेडी केलेली आहे. मगाशी सर्व गोष्टी रेडी केलेल्या होत्या. मंडळी, हा इकडे घाणा भरण्याचा मुसळ आहे. पाच अशा काठ्या असतात आणि एक मुसळ असतो मेन, आणि आता ह्याच्याने घाणा भरणार आहेत. इथे घाणा भरण्यासाठी ना पाच सुवासनी लागतात. पाच ज्या महिला असतात त्यांनी पूर्ण घाणा भरला जातो. आणि आता सुरू झालेला आहे. पाच जणी झाल्या ना?
दावडी दावडी फुल तुझा रंगीत, देव गेल पंडित ढुंडायाला, देव गेल पंडित ढुंडायाला, ढुंडताना गाऊ त्या खैरावरी, खैरवी मुसलाय नवी वाईना, मुसला कुणी गतासिली, तसिली तसिली सुताराच्या पुता, सालियाच्या सुताने सविली, गाना गबरीला सवा खंडी भाताचा, मंडपी गोताचा मिरप झाला, खैरवी मुसलाय नवी वाईना, मुसला कुणी गतासिली, तसिली तसिली सुताराच्या पुता, सालियाच्या सुताने सवी. पाच चिमट्या टाक.
एवढीच पड काय तांदूळ कोर पण असलं थांबा भेटल तो इकडंच पडला असं कोपऱ्यात.
हा अशी.
पाच वेळा.
अरे तिच्या काय का गया का तू इजा इजा
नवरी मुलगी जा.
कुठं आहे?
हे हागे हागे हागे
दे ना, हिच्या डोक्यावर जाऊ दे.
बाळा हा उचल.
हा, हिच्या डोक्यावर जाऊ दे.
चांगला हा उचल
हा, ठेव इथं, ठेव आणि हे इथं, हा चढव इथं, चढव डोक्यावर.
तो तिथं लाव मम्मी.
हा, हा, परत घे, परत उचल, परत इथं घे तिच्या डोक्यावर.
वरचा कोपरा.
पाच वेळा कर.
पाच वेळा करायचा आहे ना?
नारळ आहे, नारळ.
घे तिकडे परत चढव. तू पण हात लाव तीन वेळा झाला.
हात लाव. आपण कार्याला हात लाव. दोघींनी हात धरून ठेवा चांगलं कर. आता परत जेवताना भेटणार नाही.
एकदा आहे.
तर वर देवाशी नाही. घेऊन ठेव, घेऊन ठेव.
डोक्यावर घेऊन ठेव, आता पकडून ठेव.
तू पकड आता. आता फोटो काढ.
इकडे घाणा भरण्याचा कार्यक्रम पूर्ण संपन्न झालेला आहे, घाणा भरून झालेला आहे.
अरे बाया मग परत अशी हळद चालेल ना?
आता हे सर्व जे तांदूळ असतात ते पुन्हा आपण जिथून घेतले होते तिथे ठेवले जातात.
पण आता तिकडे पाया बिया पडायला जायचं नाही ना?
सर्व जमवायला लागतात तांदूळ, सुपारी, हलकुंड वगैरे.
पाया नाही नाही ना?
कधी आता तिने गेली ना, पाया पडून गेली तिकडे.
तर मंडळी इकडे नवरी मुलगीची जी आई असते तिचा ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. इकडे सर्व महिला आल्या आहेत.
तिला ते आहेत तर काय उगाच नको ती फालतूगिरी.
मंडळी इकडे आता नवरी मुलगीच्या आई वडिलांची सुद्धा वटी भरली जाते. इकडे मोठे आई आणि मोठे बाप्पा आलेले आहेत. आता वटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होतोय. मंडळी इकडे सर्व महिला आलेल्या आहेत. सर्व महिला आता ओटी भरणार आहेत आई वडिलांची. तर मंडळी इकडे ना आपण बाहेर आता सर्व जणांना हळद लावायला आणलेली आहे. आई आता लावून घेते ताईला सर्वात पहिला. आपण मस्तपैकी इकडे डेकोरेशन केलंय, कालच्यापासून सर्वजण करत होते. आता इकडे हा सर्व ताईची हळद वगैरे सर्व अशा प्रकारे बोर्ड लावलाय आणि आता इथे सर्वजण हळद लावायला सुरुवात करतायत. इकडे आमचे ना आता सर्व शेजारी आलेले आहेत, एक एक करून सर्वजण लावतायत आता ताईला हळद. साईडला
अरे फोटो निकाल पूरा लगा दे, पूरा नहला देंगे.
<laughs> लगाव लगाव.
लगाने के बाद.
ग्रुपमध्येच पाठवून टाक.
मंडळी, आता आपण देवाक आणायला सुरुवात करतोय. देवाक म्हणजे काय, तर एका रानटी कलमाची फांदी घराच्या आजूबाजूला एका ठिकाणी ठेवली जाते. त्यानंतर नवरी मुलगी आणि घरातील सर्व मंडळी त्या ठिकाणी जाऊन पूजा करतात. आता पूजेमध्ये सात छिद्र असलेली पोली, कुऱ्हाड, नारळ, आंब्याची पाने या सर्व गोष्टी लागतात आणि या सर्व गोष्टी देवाकच्या ठिकाणी ठेवून पूजा केली जाते. आता देवाक आणण्याची पद्धत प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते, पण आमच्या कोकणामध्ये देवाक काही अशा प्रकारे आणला जातो. तर मंडळी, इकडे आता आपण देवाक लावतोय. हा इकडे कळश आहे आणि पूजेची थाळी आपण रेडी केला इकडे.
पानाचा इळा ठेव.
ए आणि तुला तासाभर लाव.
हळद कुंकू सर्व लावून घेतलेलं आहे आणि पाया पडून घ्यायचं.
आणि लाव.
तर मंडळी, देवाक ठेवून झाला. आता सर्व त्या गोष्टी असतात ना, कुऱ्हाड, पोल्या वगैरे, नारळ वगैरे मेडकीच्या इथे ठेवायला लागतात. मुहूर्त मेढ आहे ना, त्याच्या इथे देवाक ठेवायचं आहे आणि पुन्हा सर्व पूजा वगैरे केली जाते. सात छिद्रांची पोली बनवली जाते आणि त्याच्याबरोबर नारळ असतं, कुऱ्हाड सुद्धा ठेवली जाते. बघा, हे पण इकडे सात छिद्रांची पोली बनवली जाते. त्याच्यानंतर नारळ असतो, इकडे आंब्याची पानं असतात आणि इकडे कुऱ्हाड असते ही अशी, ह्याची सर्वांची पूजा केली जाते. इकडे वेढा ठेवताय काकी. नैवेद्य ठेवून झाला ना की त्याच्या इथे कळशाच्या साहाय्याने पाणी अर्पण करायचा. हा इकडे नैवेद्य आहे, तांदूळ आणि गुळाचा नैवेद्य आहे. तर मंडळी, इकडे ना पूर्ण हळद लावून झालेली आहे. आता सर्व आम्ही डान्स करायला, नाचायला जातोय बाहेर.
तर मंडळी, आता मस्तपैकी मी फ्रेश झालेलो आहे. तर आज तुम्हाला पाहायला भेटलं की ताईच्या हळदीचा घाणा कशा प्रकारे भरला जातो. त्याच्यानंतरला देवाक सुद्धा आणायचा होता, देवाक सुद्धा आपण आणला, पूजा केली. अ, कोकणामध्ये कशा प्रकारे आमच्या इकडे ना देवाक आणला जातो ते तुम्हाला थोडक्यात पाहायला भेटलं. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.